जे प्रकाश आंबेडकर साहेब म्हटले की ज्यांनी आरक्षणासाठी संघर्ष केला किंवा ज्यांनी मोर्चे काढले, आंदोलन केले, हे जे मराठे आहेत ते निजामी मराठे आहेत आणि जे मोर्चाला गेले नव्हते, आंदोलनाला गेले नव्हते, ते मराठे मात्र स्वराज्यातले मराठे आहेत. आता प्रकाश आंबेडकर साहेब, तुमच्यावर काय बोलावं एवढी मी मोठी नाहीच, पण तुम्हाला एक सांगू, तुम्ही मराठा समाजाला निजामी म्हणलेत, तरीसुद्धा हे जे काही समाजातले ऐकणारे लोक आहेत, कदाचित ते शांत आहेत किंवा गप्प आहेत, याचं कारण तुम्ही खूप मोठं कर्तृत्व केलं किंवा तुम्ही समाजासाठी किंवा ह्या देशासाठी खूप मोठा संघर्ष केला म्हणून गप्प नाही, तर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत ना, त्यांनी ह्या देशासाठी खूप काही केलेलं आहे आणि तुम्ही त्यांचे नातू आहेत म्हणून गप्प आहेत. कारण भारतातल्या प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाची जाणीव आहे, म्हणून तर त्यांना क्रांतीसूर्य म्हणलं जातं. पण तुम्हाला मी एकच सांगेन, तुम्हाला मी कुठली राय द्यावी एवढी मी मोठी नाही, पण एकच सांगेन, चालताना पाय घसरू द्या चालेल, पण बोलताना जीभ नका घसरू देऊ. आणि तुम्ही मराठ्याला निजामी मराठे म्हणताय, पण जेव्हा तुम्ही राजकारणात असताय आणि जेव्हा इलेक्शन येतं त्यावेळेला औरंगजेबच्या कबरीसमोर झुकणारे तुम्ही आहेत हो. ज्यांना तुम्ही निजामी मराठे म्हणले ना, ते नाहीत बरं का, ते नाहीत. आता तुम्ही औरंगजेबच्या कबरीसमोर झुका किंवा कुणासमोर झुका, पाया पडा, तो तो तुमच्या मर्जीचा. कारण इथं आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आम्ही कधी अशी टीका नाही करत, कारण आमच्या मराठ्यांच्या रक्तात कुणावर टीका करणं विनाकारण जर कुणी नादाला लागलं तेव्हाच आम्ही बोलतो. बाकीच्याला राग येऊ देऊ नका, कारण जशास तसे उत्तरही दिलं जाईल. पण मी एकच सांगते की प्रकाश आंबेडकर साहेब, एकाच जातीमध्ये तुम्ही फुटं पाडण्याचा प्रयत्न करताय, एकाच जातीमध्ये तुम्ही वाद लावण्याचा प्रयत्न करताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याच ह्याच्यात जर आमच्या मराठा समाजाच्या एखाद्या नेत्याने, पुढाऱ्याने किंवा जरांगे पाटलांनी जर असं व्यक्त झाले असते, जर असं बोलले असते की बाबा ह्यांच्यातले काही निजामी लोक आहेत, तर मला सांगा शांत बसले असते का हो? मग तुमच्यातले लोक म्हणा किंवा तुम्ही म्हणा, अहो आम्ही आदर करतोय सगळ्यांचा, सन्मान देतोय, आम्ही सगळे भाऊ भाऊ असं समजतोय. बरं ठीक आहे ना, आरक्षण टिकणारं नाही तर मग का त्रास होतोय तुम्हा सगळ्यांना? ओबीसीतून भेटलेलं आरक्षण टिकणारं नाही. ज्या वेळेला आम्ही आरक्षण मागायला मुंबईला गेलो, आंदोलनाला गेलो, मोर्चाला गेलो, उपोषणं केले, मला सांगा जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाजातले लोक असतील, त्यांनी टीका केली का हो? त्यांनी कुठल्या जातीशी वाद घातला का हो? आरक्षण आम्ही मागितलं, आम्ही संघर्ष केला, आम्ही मोर्चे काढले ते सरकारच्या विरोधात. सगळं आम्ही जे काही केलं ते सरकारच्या विरोधात. आम्ही मागितलं सरकारला, दिलंही सरकारने. मग अशा वेळा समाजावर टीका का? जो समाज संकटाच्या काळी अर्ध्या रात्री धावून जातोय ह्या महाराष्ट्रासाठी, त्यांना तुम्ही निजामी मराठी म्हणताय काय? म्हणजे नेमकं काय, दोन एका जातीमध्येच फूट पाडून हे सगळे खेळ राजकारणासाठी किंवा हे सगळे खेळ मतदानासाठी आहेत का काय? म्हणजे याच्या मागचं कारण काय हे काय कळलं नाही बुवा. पण परत एकदा मी तुम्हाला सांगेन साहेब की खरंच तुमच्याविषयी सुद्धा ना आमच्या मनात खूप आदरच आहे की काही काही वेळा तुम्ही सत्य गोष्टी बोलताही, तुमच्या तोंडातून सत्य बाहेर येतही, तुम्ही निर्भीड आहेतही. पण तुम्ही निर्भीड आहेत म्हणून एखाद्या समाजातल्या लोकांना स्वतःच्या आरक्षणासाठी त्यांनी संघर्ष केला म्हणून तुम्ही त्यांना निजामी म्हणताय, निजामी सिद्ध करताय. मराठा समाजाच्या लोकांना तुम्ही निजामी म्हणताय. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी असे अनेक थोर पुरुष आहेत, त्यांनी समाजासाठी स्वतःच्या परिवाराचा विचार केला नाही, खूप महान कार्य केलं, पण कुठल्याही एका समाजावर टीका केली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, पण कुठल्याच जातीला कमी लेखण्याचा प्रयत्न केला नाही. तुम्ही तर तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तर आमच्यापेक्षा चांगलं माहीतच असणार ना. ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं की बाबा हिंदू धर्मामध्ये मनुवादी विचारांचे काही लोक आहेत आणि त्या काही लोकांमुळे आपल्याला त्रास होतो, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म बदलला आणि धम्म स्वीकारला. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या धर्माचा द्वेष केला नाही, त्यांना ते आवडलं नाही म्हणून त्यांनी मार्ग बदलला, पण हिंदू धर्माविषयी द्वेष केला नाही. आणि जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माविषयी द्वेष केला असता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलासाठी मंत्रिपदाचा राजीनामा दिला नसता. खरंच जर बाबासाहेबांच्या मनात राग असता तर. हे होते आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तुम्ही त्यांचे नातू असताना सुद्धा जर तुम्ही कुठल्या तरी एका जातीचा द्वेष करताय, कुठल्या तरी एका जातीविषयी निजामी म्हणताय कुठल्या तरी एका जातीतल्या लोकांना, का अहो त्यांना अन्न पाणी मिळालं नाही मुंबईत, आंतरवालीत आरक्षणासाठी महिलांनी सुद्धा लाठीच्या डोक्यावर डोके फोडून घेतले, तो एवढा त्यांनी संघर्ष केलाय आणि तुम्ही त्यांना निजामी म्हणताय.
आणि ज्यांना म्हणताय ना की स्वराज्यातले तीच मराठे आहेत फक्त किंवा, तर मला सांगा, जे जरांगे पाटलांमुळं आज ओबीसीतून आरक्षण भेटलेलं आहे, तर हे मराठे आता त्या आरक्षणाचा लाभ घेणार नाहीत का हो? जे मराठे आंदोलनाला आले नव्हते किंवा उपोषणाला नव्हते किंवा जे आरक्षणाच्या विरोधात असणारे काही मराठे, ते लाभ नाहीत का घेणार आरक्षणाचा? अहो, सगळ्याच्या पुढं तर ते पळतील आता लाभ घ्यायला. फक्त त्यांना त्यांचे स्वतःचे कामधंदे बुडवायचे नव्हते, त्यांना कुठल्या भानगडीत पडायचं नव्हतं, म्हणून ते मोर्चात आलेले नव्हते बरं का. पण लाभ घेताना ज्यांनी संघर्ष केला त्यांच्यासुद्धा पुढं. आणि आम्ही गर्वानं सांगू, आम्ही हो संघर्ष केला, उद्या आमच्या लेकरा बाळाला आरक्षण भेटलं, आमच्या नातूला नाताला आरक्षणातून शिक्षण झालं किंवा ओबीसीतून शिक्षण झालं, ओबीसीतून नोकरी लागली ना, तर आम्ही ताट मानेने सांगू, हो ह्या संघर्षामध्ये आम्ही सुद्धा सामील होतो, म्हणून आज हे दिवस तुम्हाला बघायला भेटलेले आहेत. गर्व आहे ना आम्हाला त्याचा. आणि यापेक्षा मोठा गर्व आहे ज्या जरांगे पाटलांना चौथी नापास शिकलेला माणूस नाही म्हणताय ना, त्या जरांगे पाटलांवर. का तर कधीच जरांगे पाटील कुठल्या जाती धर्माला टार्गेट करत नाहीत, ट्रोल करत नाहीत किंवा कुठल्या जातीवर अशा अपशब्दात बोलत नाहीत. जरांगे पाटील बोलतात सरकारला. आता काही जणांच्या बुडा लाग लागते की जरांगे पाटील फडणवीसला बोलले. फडणवीसला नाहीत बोलत हो. फडणवीसच्या जागेवर जर दुसरा बी कोण असता ना खुर्चीवर, मंत्रिपदावर, तर जरांगे पाटलांनी त्यांना बोललेच असते. काही दिवसापूर्वी जरांगे पाटलांना एक अटक करायला जुना व्हिडिओ निघाला खूप. त्या व्हिडिओमध्ये जरांगे पाटील शरद पवारांना सुद्धा बोलायले आहेत की शरद पवार अटक करायले म्हणजे शरद पवारनंच असं केलं, शरद पवार बोललेले आहेत. ते व्हिडिओ व्हायरल पण झालेले आहेत. जरांगे पाटलांचा हा संघर्ष ह्या 3 वर्षातला नव्हता, ह्याच्या आधी पण आरक्षणासाठी खूप वेळा जरांगे पाटलांनी संघर्ष केला होता आणि गर्व आहे आम्हाला. काल परवा एका पोराची बीट होती सोशल मीडियावर, त्यामध्ये तो सांगत होता की त्याच्या कॉलेजच्या फीसला 1.5 लाख रुपये काहीतरी मागितले होते, पण ओबीसीतून आरक्षण भेटल्यामुळं त्याचं कॉलेजचं ॲडमिशन 12,000त झालंय आणि त्यानं जरांगे पाटलांचे उपकार तर मानलेच, पण आभार सुद्धा मानलेत. मग ओबीसीतून आरक्षणाचा लाभ घ्यायला जे ह्याला सुद्धा आले नव्हते ना, तुम्ही त्या मराठ्यांचं जे कौतुक करताय ना, ते आले नव्हते, तीच मराठे खरे आहेत आणि ज्यांनी उपोषण आंदोलनं केले ते निजामाच्या अवलादी आहेत. म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी संघर्ष करणं हे जर निजामाच्या अवलादी असतील तर मग तुम्ही किती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुमच्या डोक्यात आहेत हो, तुम्हीच सांगा ना किती. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे स्वतःच्या संघर्षासाठी काही झालं तरी स्वतःच्या हक्कासाठी संघर्ष केलाच पाहिजे, लढलंच पाहिजे. आणि त्याच विचारानं आम्ही चाललोय. स्वतःच्या हक्कासाठी संघर्ष केला आणि संघर्ष ही सरकारशी केला बरं का, कुठल्या एका जाती धर्माशी नाही किंवा कुठल्या एका जाती धर्मावर टीकाही केलेली नाही. आणि तुम्ही डायरेक्ट निजामी मराठे बनवून टाकले हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार असे कधीच नव्हते बरं का.